हे आहे बस गडचिरोली ते घोट हाल्टिंग MH 06 S 8864. या बसमध्ये एकही सीट अशी नाही आहे बॅलन्स की जे गळत नाही आहे. असा महाराष्ट्र शासनाचा भोंगळ कारभार परत एकदा पुढे आलेला आहे. आपण बघू शकता, सर्व प्रवासी हे एकदम उभे राहिलेले आहेत. या ठिकाणी छत्री घेऊन बसण्याची वेळ आलेली आहे बसमध्ये. हे बघा, इथं खालती पूर्णपणे सीटा ओले झालेले आहेत. कोणत्या वर्गात आहेस का तू? पाचव्या वर्गाची पोरी. अशा भरपूर बसेस प्रवास करतात आणि इतका जीवघेणा प्रवास आहे हा, एकदम चुकीचा आहे. याची या आगार प्रमुखांनी दखल घ्यावे.